कल्पनेचे पंख या कविता संग्रहातील ही पुढची कविता केसावर भांडी सुई फणी ईकताना. केसावर भांडी सुई फणी ईकताना, बघायचं होतं तिला पोराला शिकताना. केसावर भांडी सुई फणी ईकताना, बघायचं होतं तिला पोराला शिकताना. रन रन त्या उन्हात, कोसळत्या पावसात, नाही तमा बाळगली जरी झाली दुखापत. रन रन त्या उन्हात, कोसळत्या पावसात, नाही तमा बाळगली जरी झाली दुखापत. एकच ध्यास ठेवला उरात, शिक्षण देऊन पाहिन मोठा माणूस त्यात. एकच ध्यास ठेवला उरात, शिक्षण देऊन पाहिन मोठा माणूस त्यात. त्या पोराला आईची कळत नव्हती तळमळ, पाहताच तिला दूर जाई पळपळ. त्या पोराला आईची कळत नव्हती तळमळ, पाहताच तिला दूर जाई पळपळ. घरी येऊन आईला बोल बोलायचा लेक, मित्र असता संगती दावू नको ओळख. घरी येऊन आईला बोल बोलायचा लेक, मित्र असता संगती दाखवू नको ओळख. घृणा वाटती मला तुझ्या या कामाची, लाज वाटती मला तुला आई म्हणण्याची. घृणा वाटती मला तुझ्या या कामाची, लाज वाटती मला तुला आई म्हणण्याची. कसा उरपाटा झाला पोटचा लेक, शिकण्यासाठी त्याच्या केला दिस रात एक. कसा उरपाटा झाला पोटचा लेक, शिकण्यासाठी त्याच्या केला दिस रात एक. मन तिचं कोलमडलं, रड रड रडलं, पोराच्या बोलण्यानं झालं अर्धमेलं. मन तिचं कोलमडलं, रड रड रडलं, पोराच्या बोलण्यानं झालं अर्धमेलं. तरी बी आईच्या काळजाला मोठा माणूस दिसत होता. त्यानं नाही मानलं आई, तरी तिचा तो पोरगाच होता. तरी बी आईच्या काळजाला मोठा माणूस दिसत होता. त्यानं नाही मानलं आई, तरी तिचा तो पोरगाच होता. तरी तिचा तो पोरगाच होता.